पारोळ्यातील टायगर इंटरनॅशनल स्कूलमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पारोळा प्रतिनिधी. पारोळा तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या टायगर इंटरनॅशनल स्कूल येथे 77वा भारतीय प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या भव्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे अध्यक्ष रवींद्र पाटील हे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून शाळेच्या संचालिका रुपाली पाटील, मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर शांताराम पाटील, तालुका उपाध्यक्ष सतीश माने यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर डॉक्टरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. यामध्ये doctor Asif Qureshi, doctor Bhushan Chavan, doctor Kapil Nikam, doctor Ahmad Shah, doctor JC Dhangwal, doctor Prashant Patil, doctor Kunal Patil, doctor Sunny Kumar Gujarati व डॉक्टर प्रवीण पाटील यांचा समावेश होता. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध भाषांमधून भाषणे सादर करत विविधतेत एकता हा राष्ट्रीय संदेश प्रभावीपणे मांडला. देशभक्तीपर गीते, परेड, कवायत आणि आकर्षक नृत्य सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे प्राचार्य PS Patil यांनी केली. अध्यक्षीय भाषणात रवींद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या शिस्त, आत्मविश्वास आणि सादरीकरणाचे विशेष कौतुक केले. उपस्थित मान्यवर डॉक्टरांनीही विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध सहभागाचे आणि देशभक्तीच्या भावनेचे मनापासून कौतुक केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य PS Patil, Azim Shaikh, उपप्राचार्य कविता सूर्यवंशी, विभाग प्रमुख नम्रता बेडिस्कर, काजल सिंधी, क्लार्क श्रीकांत खैरनार तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वृषाली पाटील आणि दर्शना पाटील यांनी केले. पारोळा येथून BTV मराठीसाठी संपादक दीपकजी भावसारसह cameraman Ashok
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.